हॅलो नमस्कार, Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज तूप कडवायचं होतं आणि म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर 15 दिवसाची दुधाची साय आहे, म्हशीच्या दुधाची साय आहे ही, आणि मी 15 दिवसाची स्टोअर करून ठेवलेली आहे. त्यापेक्षा जास्त दिवस ठेवलं की नाही का थोडासा असा कडवटपणा किंवा आंबूसपणा येतो, त्याच्यामुळं मग त्यापेक्षा जास्त मी ठेवत नाही. मग 10-15 दिवसांनी त्याचं तूप असं कडवून ठेवते. तर मी डायरेक्ट मिक्सरमध्ये करते, सोपं पडतं, अगदी पटकन होतं. तर मी आधी काय केलं, साय सगळी अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि फिरवून घेतली. मिक्सरला ती आपल्याला फिरवून घ्यायची आहे. आणि हे बघा, पहिल्याच ह्याच्यामध्ये त्याची छानपैकी असं मस्त घट्ट लोणी निघायला चालू झालं. त्यानंतर घेतले मी आईस क्यूब आणि ते त्यामध्ये टाकले आणि मिक्सरला ते फिरवून घेतले. तर मिक्सरचा स्पीड पण आपल्याला खूप जास्त असा ठेवायचा नाही आहे. थोडासा ड्रेस वगैरे सेट करून घेतला, म्हणलं इकडे तिकडे नाही का लागलेलं असतंच स्वयंपाक करताना, तसंच मग ते थोडंसं सेट करून घेतलं. त्यानंतर परत आईस क्यूब त्यामध्ये घालून घेतले. कधी पण आपण जर लोणी वगैरे काढत असू तर आईस क्यूब किंवा थंड पाण्याचा वापर केला ना तर लोणी अगदी पटकन निघतं आणि मी नेहमी आईस क्यूबचाच वापर करते, सोपं पडतं. तर या पद्धतीने आपण जर काढलं ना तूप तर ते खूप सोपं पडतं आणि कमी वेळामध्ये होऊन जातं. तर हे बघा, आता ऑलमोस्ट माझं होत आलेलं आहे. तर आता मी काय केलं, थोडंसं असं पाणी त्यामध्ये घातलं, कारण म्हशीच्या दुधाची साय जी असते ना ती खूप घट्ट असते, खूप म्हणजे खूपच घट्ट असते. आणि त्याच्यामुळं मग आपल्याला ती नाही का त्यातून जेवढं मॉइश्चर रिलीज करता येईल, जेवढं पाणी काढता येईल ना तेवढं काढायचं. हे बघा, आता माझी इथे लोणी काढून झालेलं आहे आणि मी ते आता ह्या पातेल्यामध्ये काढून घेते. तर त्यासाठी मी डायरेक्ट आता चमच्याने काढून घेते. बघा कसं मस्त लोणी निघतंय की नाही, छान निघतंय ना, असं मस्त लोणी मी काढून घेतलं आणि इतकं छान आणि घट्ट घट्ट असं लोणी आहे ना, खूप सुंदर लोणी निघतं या पद्धतीने आपण जर काढलं तर. रवीने आपण घुसळत बसतो तर त्याला खूप जास्त वेळ जातो, पारंपरिक पद्धतीने करायचं म्हटलं तर खूप वेळ जातो, आपला खूप टाईम वेस्ट होत असतो त्याच्यामध्ये. आणि त्याच्यापेक्षा या पद्धतीने केलं तर खूप सोपं पडतं आणि कमी वेळामध्ये होऊन जातं. तर त्याच्यामुळे या पद्धतीनेच मी काढत असते लोणी नेहमी. तर इथं बघा, एवढं लोणी माझं पहिल्याच ह्याच्यामध्ये निघलं, फर्स्ट अटेम्प्टमध्येच निघलं. त्यानंतर त्यातलं पाणी असं मी साईडला करून घेतलं. ते बघा, खाली पण मिक्सरच्या भांड्याला सगळं लोणी चिटकलेलं आहे. तर इथे गाळणीने मी गाळून घेतलं आणि त्याच्यानंतर हे बघा लोणी बघा कसं हाताने पण निघतंय ना, कसलं भारी वाटतं. मला ना हे फिलिंग खूप आवडतं, हे जे हाताने असं लोणी काढायचं आणि असं पिळून त्यातलं पाणी वगैरे वेगळं करायचं, एक नंबर माहिती आहे का, खूप छान वाटतं असं. तर एवढं असं मी करून घेतलं. त्यानंतर थोडं काही पाणी त्यामध्ये राहिलेलं होतं ते पण गाळून घेतलं.
त्यानंतर मी काय केलं की जे पाणी मी काढून ठेवलेलं होतं ना साईडला, ते पुन्हा मी ओतून घेतलं. ते ज्यामध्ये मी साय ठेवलेली होती ते भांडं पण छान त्या पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यानंतर मग परत मी त्याच्यामध्ये आईस क्यूब घातले, थोडंसं पाणी ओतलं आणि परत मी ते मिक्सरला फिरवायला घेतलं. याने काय होतं की जेवढं काही लोणी त्याच्यामध्ये आहे तेवढं लोणी आपल्याला काढायला मिळतं आणि सोपं पडतं. तर त्याच्यानंतर त्याचं जे काही खाली पाणी राहतं तर त्या पाण्याचं मी काय करते, तर त्या पाण्याचं म्हणजे ज्या पण दिवशी आमच्या घरामध्ये लोणी कडवलं जातं, म्हणजे साजूक तूप तयार केलं जातं, त्या दिवशी कढी तयार केली जाते. कारण ते जे काही राहिलेलं असतं त्यामध्ये थोडंसं असं दही मिक्स करून त्याची कढी अतिशय छान लागते, मस्त कढी लागते. त्यामुळे ते उरलेल्या पाण्याची मी कढी करते, ते पाणी तसं फेकून देत नाही. तर कढीसाठी ते पाणी किंवा आपण जरी भाजीमध्ये वगैरे ह्या पाण्याचा वापर केला ना तरीसुद्धा छान लागतं. तर हे बघा, असं मी सगळं ते काढून घेतलं, सगळं लोणी असं फिरवून मिक्सरला काढून घेतलं. या पद्धतीने तुम्ही जितका वेळा फिरवणार ना तितका वेळा तुम्हाला लोणी निघणार, इतका वेळेला निघणार. बघा इथं पण आता तुम्ही बघू शकता मिक्सरच्या भांड्याला पण खूप जास्त लोणी चिटकलेलं आहे. तर हे सगळं लोणी मी असं काढून घेतलं, चमच्याने हाताने असं नाही का थोडेसे कष्ट घेऊन <laughs> काढून घेतलं ते सगळं. आणि इथे गाळूनसुद्धा घेतलेलं आहे बघा. जेवढं शक्य होतं तेवढं मी ट्राय केलं की त्यातून काढून घ्यायचं. त्यानंतर आता हे जे पाणी काही उरलेलं आहे खाली, तर हे पाणी मी असंच ठेवणार आहे, कारण मस्त अशी कढी आज तयार करणार आहे, तर त्यासाठी मी ते पाणी ठेवून देणार आहे. तर त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. तर छानपैकी मिक्सर असा मस्त पुसून वगैरे ठेवला. थोडासा कंटाळा केला ना, मिक्सरचं रूप रंग सगळं बदलून जातं, त्याच्यामुळं नाही करायचा कंटाळा. लगेच तिथे पुसून वगैरे तो जागच्या जागी मी लगेच ठेवून दिला, कारण परत इथे तिथे नाही ठेवायचं, पटकन उरकून टाकायचं. हातात ती सवय हाताला नेहमी ठेवायची. त्याच्यानंतर मग आता ते सगळं लोणी मी ठेवलं कडवायला. गॅस चालू करून ठेवला, गॅसची फ्लेम लो करून ठेवली. त्याच्यानंतर मी गेले तुळशीची पानं आणायला. तर त्याआधी बघा हे एवढं असं पाणी उरलेलं आहे जे मी आता कढीसाठी वापरणार आहे. आणि गॅसवरती मी ठेवलेलं आहे लोणी कडवण्यासाठी. आता त्यामध्ये मी घालणार आहे तुळशीची पानं. तर तुम्ही तुळशीची पानं 3 ते 4 तुळशीची पानं वापरू शकता किंवा 2 लवंग वापरू शकता किंवा तुम्ही विलायची 1 किंवा 2 विलायची त्यामध्ये टाकून ठेवायची. याने आपलं कडवलेलं तूप हे छान राहतं आणि खूप दिवसांपर्यंत टिकतं. तर मी नेहमी असं काहीतरी त्यामध्ये घालत असते आणि मी ज्या गोष्टी घालते त्याच गोष्टी मी आत्ता तुम्हाला सांगितल्या. जसं आत्ता मी तुळशीची पानं घातली, कारण विलायची मी सकाळीच वापरली आणि संपली नेमकी, म्हणून मग विलायची नाही घातली मी त्याच्यामध्ये. मग तुळशीची पानं पटकन अवेलेबल होतात आपल्याला घरामध्ये, त्यामुळं मग तुळशीच्या पानाचा वापर करायचा.
तर ते मी घालून असं बघा, आपल्याला फक्त ते अधूनमधून असं हलवून हलवून घ्यायचं आहे आणि त्यातलं पूर्ण असं तूप ज्या वेळेला निघायला लागेल त्यावेळेला आपलं ते बंद करून घ्यायचं आहे. तर अजून आपल्याला हे शिजवून घ्यावं लागणार किंवा कडवून घ्यावं लागणार आहे. तर ते कडतच आहे तोपर्यंत मी बाकीची पण कामं जी काही होती माझी ती सगळी करून घेतली आणि थोड्या वेळानंतर आले तर हे बघा असं मस्त असं कडलेलं आहे आपलं तूप. आता या वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गॅस बंद केला, ते एका बरणीमध्ये थोडंसं थंड झालं आणि त्यानंतर बरणीत काढून घेतलं.
येते का झोपतीये? येतेस का झोपतीये? झोपतोय का? जा तिकडे सरकून झोप, तिकडे सरकून झोप बच्चा, मागं पडशील. जा ए बाबडे, ये इकडं, जा जा तिकडे शकून झोप. मी लावू का झाडं? तू झोप हा काय बबडी.
तर छानपैकी चिनुल्याला संध्याकाळच्या गोड झोपेतून उठवल्यानंतर त्याला आले बाहेर घेऊन. थोडंसं म्हणलं दारामध्ये झाडं लावूयात, आणखी काही झाडं लावूयात. टोमॅटोचं वगैरे आता छान रोपटं आलेलं आहे आणि थोडंसं इकडे पाहायचं पण होतं मला. तर ते थोडंसं नाही का तिथे दगडी वगैरे खूप झालेल्या होत्या, माती खाली बसलेली होती, तर म्हणलं थोडीशी माती वगैरे हलवून घेऊयात. त्याच्यानंतर दोन जास्वंदीची झाडं आहेत, एक पांढरी जास्वंद आहे आणि एक ती रेड कलरची नाही का अशी गुलाबासारखी अशी भरगच्च अशी जास्वंद असते, तिचं नाव नाही मला माहिती, तर त्या जास्वंदीचं झाड आहे. तर ते कुंडीमध्ये छान आलेलं होतं, मस्त फुटलेलं होतं. मी फांद्या त्याच्या लावल्या होत्या, मस्त त्या फुटल्या होत्या. म्हटलं आता त्या आपण समोर लावूयात, जेणेकरून ते मातीत लावल्यानंतर अजून चांगलं पटापट वाढेल. तर त्याच्यामुळं ते आणि ते पांढऱ्या जास्वंदीचं झाड अशा दोन्ही कुंड्यातली दोन्ही झाडं मी तिकडे लावून टाकली, मस्तपैकी अशी ती लावून टाकली. आणि त्याचबरोबर चिनूल्या झोपेतून उठलेला होता, पण जरासं काही करायचे असतील उद्योग तर पोरगा नेहमी फ्रेशच असतो, तर तसंच आज पण तो मस्त फ्रेश होता. तर काही झाडं होती, त्या दिवशी बांबू प्लांट वगैरे आणले होते. आता ते बैलजोडी आणली आहे, त्याच्यामुळं ते बांबू प्लांटची जागा नेमकी मला हलवावी लागली आणि मग ते इथे तिथे पडून राहण्यापेक्षा म्हटलं सरळ आपण ते कुंडीमध्ये लावून टाकूयात, तर मग ते पण लावायचे होते. तुळशीचं रोप असं छान ग्रो व्हावं याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, त्याचे जे मंजुळं येतात की नाही, त्या मंजुळा जास्त वाढून द्यायच्या नाहीत. जास्त मंजुळा जर तुळशीला आल्या तर तुळशीची वाढ खुंटते असं मला <laughs> कळलं. आणि त्याच्यामुळं मी त्या नाही का आल्या की अशा तोडून त्याच्याच तिथे मुळाशी घालत होते. तर आता आमची तुळस खूप छान मस्त अशी फुललेली आहे. तर तुम्ही पण तुमची छान तुळस अशी फुलावी असं वाटत असेल ना, तर त्या मंजुळा वाढून देऊ नका. मंजुळा लगेच तोडायच्या आणि तिथेच मुळापाशी टाकून द्यायच्या, जेणेकरून त्यातून नवीन तुळशी येते.
तर ही बांबूची झाडं मला लावायची होती, तर ती पाण्यातून काढली आणि म्हटलं डायरेक्ट आपण ह्या कुंडीमध्ये लावूयात, जी कुंडी मी आता बाहेर इथेच दारामध्ये ठेवणार आहे. आणि हे नाही का खूप छान दिसतात दिसायला, मला खूप आवडतात हे, त्याच्यामुळं मग इथेच लावायचं माझं असं ठरलं. आणि चिनुल्याचं चाललं होतं खेळणं. आणि काय झालं माहिती आहे का, ती जी पिल्लं होती की नाही, मांजरीची मांजर घेऊन गेली होती पिल्लं, तर ती पिल्लं आज आम्हाला दिसली, पण त्यांना काही आवाज वगैरे दिला नाही, कारण त्यांची मम्मा खूप जास्त चिडते मग आणि येते पटकन धावून अंगावर, त्यामुळं आम्ही काही त्यांना आवाज दिला नाही. तर त्यातलं ते ऑरेंज कलरचं पिल्लू जे आहे ना, ऑरेंजवालं, जे नेहमीच चिनूच्या सोबत खेळायचं, तर ते पिल्लू त्याने चिनूला पाहिलं आणि पाहिल्यानंतर ते काही चिनू सोबत खेळायचं ऐकेनाच.
हाय पिल्लू, हाय पिल्लू, हाय पिल्लू,
थांब थांब थांब, काय नाही करत बच्चा.
नाही. कुठे तिथे किती
काय म्हणतात तुला?
म्याव.
ओय घरी चाललाय तो. ओय घरी चाललाय ओय.
ओ हे मम्माच्या सोबत जात नाही. हाय म्याव. इथं ये म्याव. इथं यायचं म्याव मम्मा इथं. अजून म्याव.
अजून एक आला का? अरे वा.
हे हाय. कुठे गेला? इथं मम्मा त्याला काय बाळ मम्मा त्याला सोबत दिया चॅनल.
हे बघ आला, हे बघ, हे बघ, अवतार बघ ह्याचा अवतार बघ.
अजून आली तुम्ही तुम्ही आला अजून अजून
3 आले ना. हे बघ हे कसं बसले माझ्या पायाखाली.
चिन्हाला काय इथं इथं सोबत जायचं.
होय, कुठं जायचं म्हणतात? टेरेसला नका जाऊ म्हणा, तुमची मम्मा ओरडते परत.
परत गेला खाली.
हा खेळू दे.
ओ हे अजून खेळायचे. हे गे
नको बाळा.
रिक्षात गेला, ज्युपिटर गेला.
हो.
मी सोबत ओ ये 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 इथं मम्माची ओळख.
हो.
ये इथे याच्यात आता पडून
नीट धर, नीट धर, नीट धर.
ए म्याव बाबा दे बाबा.
दे, ठेव खाली. आओ चार आहेत. वरती होती ती, महिनाभर होती वरती. तर बाहेरून खेळून बिळून झाल्यानंतर घरात आलो, तोपर्यंत इकडे तूप पण सेट होत होतं मस्तपैकी, हळूहळू शांत व्हायला लागलं होतं. आणि म्हशीच्या दुधाच्या साईजचं तूप हे खूप छान लागतं माहिती, त्याची टेस्ट खूप वेगळी लागते. तर इथे मस्तपैकी आमचं तूप सेट होतच आहे. आणि संध्याकाळी हे लोक परत आले, दूध द्या म्हणून, भूक लागली आहे आम्हाला.